कोरोना काळाच्या आधीपासून विलास उत्तम आंबेकर यांचा स्कूल चालकाचा व्यवसाय होता. गावातील काही मुले त्यांच्या गाडीमध्ये चांदूर बाजार येथे शिक्षण घेण्यासाठी जात होते, पण त्यांच्या बेवास वागण्यामुळे गावातील लोकांनी चालक निखिल सातुनकर यांच्या गाडीमध्ये मुले सोडण्याचा निर्णय घेतला. हे आंबेकर यांना माहिती होताच त्यांच्या परिवारांनी निखिल सातुनकर यांच्यासोबत वादविवाद करून निखिल सातुनकर याला रॉड व दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केले. यामध्ये आंबेकर यांचा परिवार विलास आंबेकर, निलिमा आंबेकर, ऋतिक आंबेकर हे निखिलला मारहाण करून पसार झाले. ही माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी कलम तीनशे पंचवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस कलमान्वये गुन्हा दाखल करून विलास आंबेकर यांना ताब्यात घेतले व याचा पुढील तपास चांदूर बाजार पोलीस करीत आहेत. निखिल सातुनकर याला उपचारासाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे.
विलास आंबेकर, त्याची पत्नी व त्याचा मुलगा यांनी माझ्यावर प्राणघाती लोखंडी रॉडने जोरात मार केलेले आहे व मला दोन्ही पायांना फ्रॅक्चर बनवून अपाहिज बनवले आहे. व माझ्या हाताला लोखंडी रॉडने गाडीमधली टामी याने मारहाण करून माझ्या हाताच्या व पायाच्या तोडलेले आहे. ठीक आहे.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.